आज आपण बनवूयात उरलेल्या भाताचा मसाला भात. तर चला, यासाठी मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरा आणि मोहरी घालायचं आहे. तर बघा, उरलेल्या भाताचं सुद्धा तुम्ही असं करू शकता किंवा तुम्ही गरम भात असेल तर त्याचंसुद्धा असं मसाला भात बनवू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे आणि यासाठी तुम्हाला असे काही मसाले घालायचीही गरज नाही. तर चला, यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. आता चला, यामध्ये मी कांदा घालून घेतलेला आहे. कांदा जो आहे छानसा असा परतून घेऊयात. तर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अशा प्रकारे भात बनवून देऊ शकता. तर चला, कांदा छानसा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये मी घालत आहे भाजलेली शेंगा. जर तुमच्याकडे कच्चे शेंगा असेल तर तेही तुम्ही कांदा टाकायच्या अगोदर घालून घेऊ शकता. तर चला, आता मी इथं शेंगा घातलेल्या आहेत, यामध्ये हळद पूड घालून घेऊयात आणि इथं मी मसाला तिखट घालत आहे. मसाला तिखट घातल्यामुळे हा जो भात आहे खूपच छान होतो. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तर बघा, हे जे मसाला तिखट आहे ते आपण घालून घेतलेलं आहे. आता हे छानसं असं हलवून घेऊयात. तर बघा, भात जो आहे तो तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवून घेऊ शकता. म्हणजेच कुणाकुणाला भात जो आहे तो मऊ लागतो आणि कुणाला जो आहे तो असा फळफळीत लागतो. तर माझ्या मुलांना मऊ भात खूप आवडतो, त्यामुळे मी तर मऊ भातच बनवून घेतलेला आहे. जर तुम्हाला असं एकदम फळफळीत भात पाहिजे असेल तर पाणी कमी थोडं टाकून तुम्ही असा भात बनवून घेऊ शकता. तर बघा, मी इथं थोडा मऊ भात बनवून घेतलेला आहे, कारण मी हे मुलांच्या डब्याला देणार आहे. तर बघा, मी इथं गरमच भात असा बनवून घेतलेला आहे. तर चला, सगळं जे भात आहे बनवलेलं यामध्ये घालून घेऊयात आणि याला छानसं असं परतून घेऊयात. खूपच छान आणि कमी वेळेत हा भात बनतो आणि खायलासुद्धा खूपच छान असा लागतो. तर चला, छानसा असा आपण याला परतून घेऊयात. आपण यामध्ये तिखट जे घातलेलं आहे ते मसाला तिखट घातलेला आहे ना, त्यामुळे म्हणजेच कांदा लसूण मसाला जो असतो ना तोच मी यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे भात जो आहे खूपच छान लागतो. तर Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. Thanks for watching. Thank you so much. Please like, share and subscribe. धन्यवाद.